पकडल्याची पोलिसांनी खोटी माहिती दिली. नांदेड सिटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार आरोपी निलेश चव्हाणला पकडून ठेवलं असल्याचा असा फोन नांदेड सिटी पोलिसांना आला. पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला, मात्र फोन करणाऱ्यानं पोलिसांनाच खोटी माहिती दिल्याचं उघड झालंय. फरार आरोपीची माहिती आपण पोलिसांना दिल्यावर पोलिसांच्याकडून आपल्याला बक्षिसाची रक्कम मिळेल या हेतून त्याने एकशे बारा या क्रमांकावर पोलिसांना फोन केला. संतोष गायकवाड याच्या विरोधात आता नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, निलेश चव्हाणला पकडल्याची पोलिसांना माहिती ही खोटी देण्यात आली. नांदेड सिटी पोलिसात आता त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील चार ते पाच दिवसांपासून पुणे पोलीस असतील किंवा पिंपरी चिंचवड पोलीस असतील हे निलेश चव्हाणचा कसून शोध घेत आहेत आणि याचाच फायदा घेण्यासाठी किंवा काहीतरी आपल्याला बक्षिसाची रक्कम मिळेल असं वाटून दत्तात्रय गायकवाड नावाच्या पानशेत जवळील किरकिटवाडी येथील एका व्यक्तीने जे आहे ते एकशे बारा नंबरला फोन केला आणि निलेश चव्हाणला मी पकडून ठेवलेला आहे, त्याकडे दोन पिस्टल आहेत, त्याला मी गाडीच्या डिक्कीमध्ये जे आहे ते पकडून ठेवलं आहे, अशा प्रकारची माहिती जी आहे ती पुण्यातील नांदेड सिटी पोलिसांना दिली. त्यानंतर नांदेड सिटी पोलीस तात्काळ त्या ठिकाणी गेले, पाहणी केली, परंतु हा संतोष गायकवाड तर पोलिसांना सापडला, परंतु त्या ठिकाणी जो आहे तो निलेश चव्हाण नव्हता आणि त्यानंतर त्याकडे चौकशी केली असता त्यांनी अशा पद्धतीने बनावट फोन केला आणि बक्षीस मिळेल किंवा आपल्याला काहीतरी रक्कम मिळेल या हेतूने जो आहे तो त्यांनी फोन केल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात आता नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.